जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करा. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी कमेंट करा.
जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करा फास्ट. जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करा म्हणजे बोलता येते. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी कमेंट करा. जे जॉईन झाले त्यांनी कमेंट करा फास्ट. सुमित दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जेवण झालेलं आहे माझं, तुमचं झालं का सुमित दादा? लाईक केली, thank you. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. तुमचं झालेलं आहे का जेवण? सुमित दादा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. होय, पहिल्यांदा तुम्हीच कमेंट केलेली आहे, thank you. जेवण जेवण वगैरे झालेलं आहे का? कुठून आहेत तुम्ही? अहमदनगरवरून आहे दादा. तुम्ही कुठून पाहताय लाईव्ह? मी अहमदनगरवरून आहे, तुम्ही कुठून पाहताय लाईव्ह? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सुमित दादा. आणि जे लाईव्ह पाहत आहेत त्यांनी पण कमेंट करा फास्ट. हो, झालंय जेवण. ओके, कुठून पाहत आहात तुम्ही live? Pune. Okay, thank you. Subscribe पण करा, सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. आणि जे live पाहत आहेत त्यांनी कमेंट करा. राहुल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बोला. राहुल दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? लाईक करा. लाईक करा राहुल दादा. चॅनलला सबस्क्राईब केले की नाही कमेंट करा. जेवण झाले का? हो हो, जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालेलं आहे का राहुल दादा जेवण? आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं का राहुल दादा? ओके. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांनी कमेंट करा प्लीज. फास्ट कमेंट करा. राहुल दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण झालेलं आहे का? कमेंट फास्ट करा.
किती लवकर कर
कमेंट करा फास्ट.
त्यांची
जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. कमेंट करा जे live पाहत आहेत त्यांनी. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे?
सर्वांनी कमेंट करा फास्ट. जे live पाहत आहेत त्यांनी कमेंट करा.
या माणसांच्या खूप काय बाय वाईट मला म्हणलं का बसतच नाही.